एक गणपती बाप्पाचं मी भजन बोलते, आवडलंच तर लाईक करा, शेअर करा. माती आणावे छायाची गणपती रायाची न माती आणावे छायाची गणपती रायाची न माती आणावे. ऐशे गणपती गजानंद दुकान झाले बंद, ऐशे गणपती गजानंद दुकान झाले बंद, ऐशे गणपती. पहिली नेसली फडकी अवघ्याची लाडकी न पहिली नेसली फडकी अवघ्याची लाडकी न पहिली नेसली. माती आणावे छायाची गणपती रायाची न माती आणावे छायाची गणपती रायाची न माती आणावे. ऐशे गणपती गजानंद दुकान झाले बंद, ऐशे गणपती गजानंद दुकान झाले बंद, ऐशे गणपती. दुसरी नेसली पातळ अवघ्याहून नितळन दुसरी नेसली पातळ अवघ्याहून नितळन दुसरी नेसली. माती आणावे छायाची गणपती रायाची न माती आणावे छायाची गणपती रायाची न माती आणावे. ऐशे गणपती गजानंद दुकान झाले बंद, ऐशे गणपती गजानंद दुकान झाले बंद, ऐशे गणपती. तिसरी नेसली पैठणी पदरीचा उठून तिसरी नेसली पैठणी पदरीचा उठून तिसरी नेसली. माती आणावे छायाची गणपती रायाची न माती आणावे छायाची गणपती रायाची न माती आणावे.
सुकी भाजी
ऐशे गणपती गजानंद दुकान झाले बंद, ऐशे गणपती गजानंद दुकान झाले बंद, ऐशे गणपती. तीस चौथी नेसली काळी चंद्रकळा पदरीचा सावळान चौथी नेसली काळी चंद्रकळा पदरीचा सावळान चौथी नेसली. माती आणावे छायाची गणपती रायाची न माती आणावे छायाची गणपती रायाची न माती आणावे. ऐशे गणपती गजानंद दुकान झाले बंद, ऐशे गणपती गजानंद दुकान झाले बंद, ऐशे गणपती.
पाचवी नेसली प- पाचवी नेसली पितांबर मिरी पडे शंभर व पाचवी नेसली पितांबर मिरी पडे शंभर व पाचवी नेसली माती आणावे छायाची गणपती रायाची न माती आणावे छायाची गणपती रायाची न माती आणावे. ऐसे गणपती गजानंद दुकान झाले बंद, ऐसे गणपती गजानंद दुकान झाले बंद, ऐसे गणपती. मी सुमन हिरेकर बोलते गाणं, आमचा सगळा परिवार हिरेकर परिवार. धन्यवाद.